श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, आज आहे नागपंचमी, त्याचबरोबर आज आहे श्रावण महिन्यातला शुक्रवार. यामुळे आपण ज्योतीची पूजासुद्धा करतो. आजचा जो दिवस आहे तो अत्यंत महत्त्वाचा आहे. आपण या दिवशी आपल्या कुलाचाराप्रमाणे नागदेवतेची पूजा करून नैवेद्य करत असतो. या दिवशी सहसा काही चिरत नाही, दळत नाही, कांडत नाही, तवा चुलीवर ठेवत नाही. उकडीचे पदार्थ, मोदक, खीर किंवा कानवले खाल्ले जातात आणि या दिवशी कुणाचीही हिंसा करू नये. नागाच्या प्रतिमेला या दिवशी दूध लाह्यांचा नैवेद्य दाखवतात. पृथ्वीवर फक्त एकच दिवस नागाची पूजा होते, इतर वेळी त्याची प्रतिमा मूर्ती आपण घरामध्ये पूजत नाही, कारण पृथ्वी शेषनागाने डोक्यावर धारण केली आहे आणि म्हणूनच पृथ्वीच्या डोक्यावर नागाला बसू नये अशी एक धारणा आहे आणि आपण त्याच्यामुळे फक्त एकच दिवस नागदेवतेची पूजा आपल्या या पृथ्वीवरती करत असतो आणि तो आहे आजचा दिवस. आजच्या दिवशी आपल्याला एक महत्त्वाचं काम करायचं आहे. जर तुमच्या कुंडलीमध्ये खूप दोष असतील, कोणतंही काम तुमचं होत नसेल, प्रत्येक वेळी तुम्हाला अपयश येत असेल, नवीन कामासाठी जात असाल त्या कामामध्ये अडथळे येत असतील किंवा आर्थिक अडचणी असतील, मुलांच्या बाबतीत काही प्रॉब्लेम्स असतील, त्यांच्यावरती संकट येत असतील, त्यांचा अभ्यासामध्ये लक्ष लागत नसेल, त्याचबरोबर त्यांचा आजार पण जास्त वाढलेला असेल, अशा अनेक गोष्टींवरती आपल्याला आजच्या दिवशी एक उपाय करायचा असतो, एक पठण करायचं असतं, एक स्तोत्र आहे की जे वाचायचं असतं. त्याच्यामुळे ते जर आज आपण वाचलं तर नक्कीच या सर्व गोष्टी ज्या आहेत त्या कुठेतरी थांबतात आणि चांगल्या पद्धतीने आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये, आपल्या आयुष्यामध्ये प्रगती होण्यास सुरुवात होते. तर नागदेवतांना प्रसन्न करण्यासाठी आपण नागपंचमीचा दिवस साजरा के करत असतो. या दिवशी आपण नागदेवतेची पूजा करतो. या दिवशी अनंता, वासुकी, शंख, पद्म, कंबल, कर्कोटक, अश्ववर, धृतराष्ट्र, शंखपाल, कालिया, तक्षक आणि पिंगल अशा नागदेवतांची आपण पूजा करत असतो. या दिवशी पूजा केल्यानंतर आपल्याला सर्वात महत्त्वाचं काम करायचं आहे ते म्हणजे नवनाग स्तोत्राचं पठण. आता तुम्ही दिवसभरामध्ये पूजा केली असेल, काही सेवा केल्या असतील, सर्व केलं असेल तरीसुद्धा चालेल, पण झोपण्याच्या अगोदर तरी नवनाग स्तोत्राचं पठण आजच्या दिवशी करावं. खरं तर झोपण्याच्या अगोदर करायचं नाही, आपल्याला सकाळी उठल्यानंतर लगेचच केलं तर ते अतिशय उत्तम मानलं जातं. उठून आंघोळ करून स्वच्छ कपडे परिधान करून त्याच्यानंतर आपल्याला नवनाग स्तोत्राचं पठण करायचं आहे. पण दिवसभरामध्ये कधीही जेव्हा वेळ मिळेल तेव्हा तुम्ही जर नवनाग स्तोत्राचं पठण केलं तर त्याचे फायदे अनेक आहेत. फायदे काय आहेत हे जाणून घेऊया. नवनाग स्तोत्राचं पठण केलं तर कालसर्पदोषावरती निवारण होतं. धार्मिक मान्यतेनुसार नागपंचमीच्या दिवशी नागदेवतेची पूजा केल्याने लोकांचे जीवन कालसर्पदोषापासून मुक्त होते. भगवान शिवाने वासुकी नावाचा नाग आपल्या गळ्यात घातला आहे.
शुक्ल पक्षातील श्रावणाच्या पाचव्या दिवशी नियमानुसार भगवान भोलेनाथ आणि नागदेवता यांची पूजा करून नागस्तोत्राचं पठण केल्यास कुंडलीतील काल सर्पदोषांपासून मुक्ती मिळते. नवनाग स्तोत्राचं पठण केल्याने पितृदोष सुद्धा निर्मूलन होतं. नागपंचमीला नागदेवतेची पूजा करताना विशेषतः दूध, चंदनाचं अत्तर, चंदनाचा तिलक, गुलाबाचा धूप आणि फुले अर्पण करावीत. भगवान भोलेनाथ आणि माता पार्वतीची पूजा केल्यानंतर शिवचालिसा आणि नागस्तोत्राचं पठण करावं. नियमानुसार ही पूजा केल्याने ज्या व्यक्तीच्या कुंडलीमध्ये पितृदोष असतो त्याला त्यापासून मुक्ती मिळते आणि श्राद्ध पक्षात नागस्तोत्राचं पठणही केलेलं चालतं. अजून पुढचा फायदा आहे नवनाग स्तोत्राचा, तो म्हणजे राहू केतूचे अशुभ प्रभाव दूर होतात. भगवान भोलेनाथ यांच्यासोबत जे लोक नियमितपणे नागस्तोत्राचं पठण करतात त्यांना भगवान श्रीहरी विष्णूंचा सुद्धा आशीर्वाद मिळतो. नागस्तोत्राचे नियमित पठण करणाऱ्या व्यक्तीच्या कुंडलीमध्ये राहू केतूचे दुष्परिणाम सुद्धा दूर होतात आणि माणूस सतत प्रगती करत असतो. त्याचबरोबर पुढचा फायदा आहे की नवनाग स्तोत्राचं पठण केल्याने मनातील सापांविषयीची भीती सुद्धा दूर होते. नागपंचमीच्या दिवशी नागांची पूजा केल्याने नागापासून कोणत्याही प्रकारचं भय सुद्धा राहत नाही. नागपंचमीच्या तिथीला कुशातून नाग बनवून त्याची दूध, दही, तूप घालून पूजा करून नागस्तोत्राचं पठण केल्यास नागदेवता आपल्यावरती प्रसन्न होतात आणि नागदेवता कृपावर्षाव करतात. नागपंचमीच्या दिवशी सुवर्ण आणि चांदी आणि तांब्यापासून बनवलेले नाग शिवमंदिरामध्ये अर्पण करून उत्तम ब्राह्मणांना दान केल्यास सुद्धा नागांची भीती कमी होते. नवनाग स्तोत्राचं पठण केल्याने दशलक्ष्मीची प्राप्ती होते, धनलक्ष्मीची प्राप्ती होते. नियमितपणे जी व्यक्ती नागस्तोत्राचं पठण करते त्या व्यक्तीला माता लक्ष्मीची कृपा प्राप्त होते आणि त्याला कधीही पैशांची कमतरता सुद्धा भासत नाही. नियमितपणे जमत नसेल तर किमान आजचा जो दिवस आहे नागपंचमीचा त्या दिवशी दिवसभरामध्ये कधीही किंवा अगदी झोपण्याच्या अगोदर जरी तुम्ही नागस्तोत्राचं पठण केलं तरीसुद्धा त्यांचे लाभ जे आहे ते तुम्हाला अगणित होणार आहे. त्याच्यामुळे आपण झोपण्याच्या अगोदर तरी नवनाग स्तोत्राचं पठण नक्की करायला हवं. नवनाग स्तोत्र अगदी छोटंसं आहे पण ते पठण केल्याने त्याचे खूप लाभ आपल्याला होतात. तर ते अशा प्रकारे आहे. अनंत वासुकी शेषम पद्मनाभच कंबलम शंखपाल धृतराष्ट्र तक्षकम कलियम तथा एतानी नवनामानि नागानांच महात्मना सायंकाले पठे नित्यम प्रातःकाले विशेषता तस्य विषभय नास्ति सर्वत्र विजयी भवेत. अनंत, वासुकी, शेष, पद्मनाभ, कंबल, शंखपाल, धृतराष्ट्र, तक्षक आणि कालिय अशी नागांची नऊ नावे या स्तोत्रामध्ये आहे. असं हे स्तोत्र आहे. या स्तोत्राच्या पठाने पठणाने भयाचा नाश होतो आणि त्याचबरोबर विजय होतो. स्तोत्र पुन्हा एकदा सांगते.
अनंत वासुकी शेषम पद्मनाभच कंबलम शंखपालधृतराष्ट्र तक्षकम कलियम तथा एतानी नवनामानि नागानांच महात्मना सायंकाले पठे नित्य प्रातकाले विशेषता तस्य विषभयं नास्ति सर्वत्र विजयी भवेत. अगदी छोटंसं आणि दोन मिनिट पण या स्तोत्र म्हणण्याला लागणार नाही, पण आपण आजच्या दिवशी हे स्तोत्र म्हटल्याने आपल्याला खूप फायदे होणार आहेत. आणि आपल्याला माहीत आहे आपल्या आयुष्यामध्ये जर कालसर्पदोष असतील, वास्तुदोष असतील, त्याचबरोबर पितृदोष असतील तर कोणत्याही प्रकारची आपली कामे होत नाहीत आणि ही कामे व्हावीत की आपल्याला जे काही कुंडलीतील दोष लागलेले आहेत, राहू केतूंचे वाईट प्रभाव आपल्यावरती पडत आहेत तर ते सर्व जावेत म्हणून आपण आजच्या दिवशी ही नागदेवतेची पूजा करून ना नवनाग स्तोत्र नक्की म्हणायला हवं, ज्याच्यामध्ये नागदेवतेची नऊ नावे दिलेली आहेत. I hope ही माहिती दिलेली तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत नक्की शेअर करा. चॅनलवर नवीन असाल, माझा आवाज पहिल्यांदाच ऐकत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.